अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली, माऊली, माझी माऊली.
शताक्षी म्हणजे आपल्या शरीरावर 100 डोळे नेत्र निर्माण करून असंख्य 9 दिवस मातेने त्या ठिकाणी जलवृष्टी केली आणि संपूर्ण देवीच्या शरीरातून कंदमूळ शाक पाक हे निर्माण झाले आणि संपूर्ण चराचराची जी भूक आहे, क्षुधा जी आहे ती शांत झाली.
शताक्षी माता की जय.
भोर भई दिन चढ़ गया मेरे अम्बे, भोर भई दिन चढ़ गया मेरे अम्बे, हो रही जय जयकार मंदिर विच आरती जय माँ, हे दरबारा वाली आरती जय माँ.
हे माता जगदंबा पार्वती, जगदंबा पार्वती माता पार्वतीचं रूप आहे. ही माता शताक्षी आहे. शताक्षी म्हणजे शाकंभरी आहे. हे दुर्गेचंच एक रूप आहे. प्राचीन काळी दुर्गमासूर नावाचा एक दैत्य होता. त्या दैत्याच्या उपद्रवाने 100 वर्षापर्यंत दुष्काळ पडला आणि म्हणून त्यावेळेला पृथ्वीवर <clears throat> दुष्काळ पडला. पशुपक्षी यांना अन्नधान्य मिळत नव्हते आणि म्हणून त्या दुर्गमासूर दैत्याच्या वास्तव्याने संपूर्ण जी पृथ्वी आहे ही पृथ्वी ही निर्जल झाली होती, जलवृष्टी होत नव्हती आणि म्हणून सर्व इंद्रदेव आणि देवादिकांनी मिळून आई जगदंबेचा धावा केला, आई जगदंबेची स्तुती केली. त्यामुळे पार्वतीच माता हीच जगदंबा देवतांना प्रसन्न झाली आणि त्याच आदिमायेने शताक्षी म्हणजे आपल्या शरीरावर 100 डोळे नेत्र निर्माण करून असंख्य 9 दिवस मातेने त्या ठिकाणी जलवृष्टी केली आणि संपूर्ण देवीच्या शरीरातून कंदमूळ शाक पाक हे निर्माण झाले आणि संपूर्ण चराचराची जी भूक आहे, क्षुधा जी आहे ती शांत झाली. असं या देवीचं रूप आहे. ही माता शाकंभरी ही दुर्गेचंच रूप आहे, तीच पार्वती आहे.
मग आपण भुसावळमध्ये बसवली आहे, कोणत्या भावनेने बसवली? म्हणजे तुम्हाला असं वाटतं का की असं काही भुसावळच्या या धर्तीवरती काही घटना घडणार आहेत?
या भुसावळामध्ये ही देवी बसवण्याचा एकच उद्देश आहे की आता पुष्प जलवृष्टी ही अतिप्रमाणात झालेली आहे. कधी काळी पुष्पवृष्टी होत नाही, जलवृष्टी होत नाही आणि झाडं तोडण्याचे काम हे सगळीकडे चालू आहे. या पृथ्वीवर संपूर्ण गावागावामध्ये वृक्षतोड होते आहे. त्यामुळे असा दुष्काळही आपल्याकडे पडू शकतो, हा उद्देश लक्षात घेऊन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की संपूर्ण भुसावळवासियांना कळावं की दुर्गेची अनेक रूपं आहेत, त्यातलंच हे एक रूप आहे. हेच आमचा हेतू हाच आहे मंडळाच्या सर्व मित्रांचा, की बा सर्व भुसावळकरांना या देवीचं स्वरूप कळायला पाहिजे, म्हणून या देवीची स्थापना आम्ही या ठिकाणी केलेली आहे.
अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पाप तारी विघ्नहारी, साऱ्या मोक्षाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली, माऊली. माझी माऊली.
तू है ज्ञानाचा पहाड, वाघाची दहाड, वाजून पुस्तकाले घर, तोडलं अन्यायाचं गबाड. माय बाप माझे प्रेम केलं साऱ्याले समान, आज उंचवाली सन्मानाने ताट आमची मान. तू है ज्ञानाचा पहाड, वाघाची दहाड, वाजून पुस्तकाले घर, तोडलं अन्यायाचं गबाड. भीमा भीमा भीमा, तूच आमची शान आहे, पुऱ्या जगाले तुया अभिमान आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.